अनेक थोर संत मंडळी याच पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आलेली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. म्हणून याच महाराष्ट्राच्या मातीला म्हटलं जातं पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते पवित्र ते कुळ पावन तो देश,
पवित्र ते कुळ पावन तो देश, पवित्र ते कुळ पावन तो देश.
जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्याचा झाला नारायण, कर्म धर्म त्याचा झाला नारायण.
जेथे हरिचे दास जन्म घेती, जेथे हरिचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण.
जेथे हरीचे दास जन्म घेती, कर्म धर्म त्यांचा झाला नारायण. पवित्र ते कुळ पावन तो देश, जेथे हरीचे दास जन्म घेती. याच पवित्र अशा महाराष्ट्राच्या मातीमध्ये अनेक थोर संत मंडळी जन्माला आलेली आहेत, पण प्रत्येक संतांचा अधिकार मात्र वेगळा आहे. कारण ज्ञानदेवे रचिला पाया, उभारिले देवालया, नामातयाचा किंकर जेने केला हा विस्तार. जनार्दन एकनाथ खांब दिला भागवत, बहिणी म्हणे फडकविती ध्वजा, निरूपण केले ओजा. ऐका, वारकरी संप्रदायाची इमारत आहे, त्याच वारकरी संप्रदायाच्या इमारतीमध्ये इमारतीचा कुणी पाया झाले, कुणी खांब झाले, तर कुणी कळस झाले. पण सांगावंसं वाटेल, जशी वारकरी संप्रदायाची इमारत तसाच वारकरी संप्रदायाचा देखील एक माणूस असतो. पहा, माणूस दिसायला कितीही काळा असू द्या, कितीही सावळा असू द्या, पण माणसाच्या नाकाला जेवढा शेंडा असतो तेवढा माणूस दिसायला. बोलत नाहीत का तुम्ही?
माझ्या नाकाकडं नका पाहू, मी तुमचं सांगते. माणसाच्या नाकाला जेवढा शेंडा तेवढा माणूस दिसायला सुंदर असतो, बरोबर ना? जसा माणसाचा मुखवटा आहे, या मुखवट्यावरती डोळे आहेत, नाक आहे, तोंड आहे, कान आहे, तसाच वारकरी संप्रदायाचा देखील एक मुखवटा आहे. आणि याच वारकरी संप्रदायाच्या मुखवट्यातील डोळे म्हणजे माऊली ज्ञानोबाराय झाले, ज्यांनी विश्वाला ज्ञान दान करण्याचं कार्य केलं आणि विश्वाची माऊली ज्यांना म्हटलं जातं अशी असणारी माऊली ज्ञानोबाराय. ज्ञानियांचा राजा गुरु महाराव आणि म्हणती ज्ञान देव तुम्हा ऐसे, त्या माऊली ज्ञानोबारायांसाठी म्हणावं. ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
ज्ञानाचा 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 ज्ञानाचा
सकमाजा ज्ञानेश्वर, सकमाजा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा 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 सागर,
हरि बोल. सखा माझा ज्ञानेश्वर, सखा माझा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 आ ज्ञानाचा ज्ञानाचा
सकमाजा ज्ञानेश्वर, ज्ञानाचा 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 सागर, ज्ञानाचा सागर सखा माझा ज्ञानेश्वर. विश्वाला ज्यांनी ज्ञान दान करण्याचं कार्य केलं ते म्हणजे माऊली ज्ञानोबाराय. वारकरी संप्रदायाचे डोळे झाले तर वारकरी संप्रदायाची वाणी म्हणजेच नामदेव महाराज झाले. की ज्या वाणीनं कीर्तन करावं आणि त्याच कीर्तनामध्ये नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग. वारकरी संप्रदायाच्या वाणीची ताकद अशी होती, जगाचा मालक कीर्तनामध्ये नाचत होता, यात अजिबात नवल नाही. कीर्तन.